जीवनात येणारे दुःख हे शिक्षा नसते, ती शिकवण असते. स्वामी समर्थ सांगतात की प्रत्येक वेदनेत दैवी संदेश दडलेला असतो. दुःख आपल्याला संयम, सहनशीलता आणि आत्मज्ञान शिकवते. संकटे आपल्याला आपले खरे सामर्थ्य दाखवतात. जो दुःखाला स्वीकारतो तोच पुढे यशस्वी होतो. स्वामींच्या कृपेने दुःख आनंदात रूपांतरित होते. दुःख हेच आत्मोन्नतीचे पहिले पाऊल असते. नाती हे ईश्वराने दिलेले दान आहेत. रागाने नव्हे तर प्रेमाने नाती टिकतात. स्वामी म्हणतात, जेथे प्रेम असते तेथे कृपा आपोआप राहते. प्रत्येक नात्याला आदर, वेळ आणि संवाद द्या. मनातला अहंकार दूर केल्यास नाती फुलतात. क्षमा आणि संयम या दोन गोष्टी नाती मजबूत करतात. प्रेमातच स्वामींचे अस्तित्व आहे. चिंतेने मन आणि शरीर दोन्ही कमजोर होतात. स्वामी सांगतात की चिंता नव्हे तर माझ्यावर विश्वास ठेवा, कारण विश्वासाने जीवनात मार्ग सापडतो. जे घडत आहे ते स्वामींच्याच इच्छेने घडत आहे हे मान्य केल्यावर मन शांत होते. चिंता सोडल्यावर ऊर्जा वाढते आणि विचार स्पष्ट होतात. चिंता म्हणजे भविष्यातील भीती, स्वामींवरील विश्वास म्हणजे वर्तमानातील शांती. स्वामींच्या नामस्मरणाने सर्व चिंता नाहीशा होतात. फक्त प्रार्थना करून काही मिळत नाही आणि फक्त मेहनत करूनही शांती मिळत नाही. स्वामी सांगतात की दोन्ही एकत्र केल्यावरच चमत्कार घडतो. मेहनत म्हणजे बाह्यकृती आणि भक्ती म्हणजे अंतःकरणातील श्रद्धा. या दोन शक्तींचा संगम जीवनाला यश आणि समाधान देतो. कामात भक्ती आणा आणि भक्तीत कर्मभाव ठेला. मेहनत करणाऱ्यावर स्वामींची कृपा थांबत नाही. मेहनती आणि भक्त दोघांच्याही पाठीशी स्वामी असतात. दुसऱ्याच्या यशावर ईर्ष्या करण्याऐवजी त्यात आनंद मानावा. ईर्षेमुळे मन काळवंडते आणि स्वामी कृपा कमी होते. स्वामी सांगतात की दुसऱ्याच्या आनंदात सहभागी झाल्यास आपले नशीब उजळते. इतरांच्या प्रगतीसाठी शुभेच्छा दिल्या की आपल्यालाही दैवी आधार मिळतो. मनात सद्भावना ठेवणे ही खरी साधना आहे. ईर्ष्या सोडून आनंद पसरवा, कारण आनंद दिल्यास दुप्पट आनंद मिळतो. ईर्ष्या विरहित मनावरच स्वामींची कृपा होते. ज्याला बोलण्यात जास्त रस असतो तो मन शांत ठेवू शकत नाही. स्वामी सांगतात की मौन हेच मनाचे औषध आहे. मौन म्हणजे फक्त न बोलणे नाही, तर आतल्या आवाजाकडे लक्ष देणे होय. शांततेत देव बोलतो आणि गोंधळात त्याचा आवाज हरवतो. दिवसातून थोडा वेळ मौनात राहा. यामुळे आत्मज्ञान आणि स्पष्टता मिळते. मौन म्हणजेच देवाशी संवाद साधण्याची पवित्र अवस्था आहे. जीवन रोज नवे शिकण्यासाठी दिले आहे. एकसुरीपणाने मन बोथट होते. स्वामी सांगतात की प्रत्येक दिवस काहीतरी नवीन करण्याची संधी आहे. नवनवीन विचार मनाला तेज देतात आणि आत्मविश्वास वाढवतात. कार्यात नवनवीनता आणल्यास उत्साह टिकतो. बदल स्वीकारा, कारण बदलातच प्रगती आहे. स्थिरतेत समाधान नाही, प्रवासातच जीवनाचे सौंदर्य आहे. आपण विचारतो तसा काळ नेहमी चालत नाही. स्वामी शिकवतात की देव आपला वेळ घेतो, पण तो योग्य वेळ असतो. घाई केली की फळं अर्धेच पिकते आणि खराब होते. देवाच्या वेळेवर विश्वास ठेवा, कारण ती वेळ अचूक आणि नियोजित असते. उशीर म्हणजे नकार नव्हे, ती तयारी असते. प्रतीक्षा हा भक्तीचा कस असतो. देवाचा वेळ आल्यानंतर प्रत्येक गोष्ट सहज घडते.
बाहेरच्या आवाजांनी आपण व्यस्त असतो, पण आतल्या आवाजाकडे दुर्लक्ष करतो. स्वामी सांगतात की अंतर्मनात देव बोलतो. मन शांत केल्यावर तो आवाज ऐकू येतो. जेव्हा आपण आपल्या अंतःकरणाचे ऐकतो, तेव्हा योग्य निर्णय मिळतात. अंतर्मनातील प्रकाशच खरी दिशा दाखवतो. बाहेर शोधल्याने थकवा येतो, आतून पाहिल्याने शांतता मिळते. आत्मस्वरूपाशी संवाद साधा, त्यातच स्वामींची अनुभूती आहे. प्रत्येक नाही मागे एक मोठे हो दडलेले असते. स्वामी सांगतात की नकार म्हणजे अंत नव्हे, तर दिशा बदल आहे. नकार आपल्याला आपले खरे स्थान दाखवतो. जो नकार स्वीकारतो तो पुढच्या संधीसाठी तयार राहतो. नकारातून शिकलेले धडे सर्वात मौल्यवान असतात. नकार ही देवाने दिलेली विश्रांती असते, निराशा नव्हे. जेव्हा नकार स्वीकाराल तेव्हा यशाच्या दारात प्रवेश होईल. घर स्वच्छ ठेवतो तसे मनही स्वच्छ ठेवा. मनातील द्वेष, मत्सरी आणि भीती या धुळी आहेत. स्वामी सांगतात की मन स्वच्छ असेल तर कृपा लगेच प्रगट होते. रोज स्वतःशी संवाद करा आणि नकारात्मकता झटकून टाका. स्वच्छ मनातच देव वास करतो. मनातील प्रकाश वाढवल्यावर अंधार नाहीसा होतो. स्वच्छता हीच देवत्वाची पहिली अट आहे. जोपर्यंत मनात जिद्द आहे तोपर्यंत पराभव शक्य नाही. स्वामी सांगतात की थकवा नव्हे, चिकाटी हे यशाचे रहस्य आहे. मार्गात कितीही काटे आले तरी पुढे चालत राहा. हार मानली की कृपा थांबते. प्रयत्न सुरू ठेवले की दार उघडते. प्रत्येक पराभव पुढच्या यशाची तयारी असतो. ध्येयावर विश्वास ठेवा, स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. यशाच्या जवळ असतानाच सर्वात जास्त परीक्षा घेतली जाते. अहंकार आला की भक्ती संपते. स्वामी समर्थ की मी हा शब्द जितका मोठा तितकी कृपा लहान. नम्रता ही देवाची भाषा आहे. नम्र व्यक्तीला सर्वांचा सन्मान मिळतो. अहंकारामुळे ज्ञानही व्यर्थ ठरते. नम्रता अंगी बाळगल्यास प्रत्येक शत्रू मित्र बनतो. अहंकाराचा त्याग म्हणजे स्वामींशी एकरूपता. स्वामी सांगतात की छोट्या गोष्टींमध्येही ईश्वराचा स्पर्श आहे. सूर्याची किरणे, पक्ष्यांचा आवाज, पावसाचा सुवास हे सारे त्याचे रूप आहे. प्रत्येक कृतीत देव पाहिल्यास मनात शांती नांदते. जेव्हा सर्वत्र देव दिसतो तेव्हा दुःख राहत नाही. दैनंदिन जीवन हेच खरे पूजास्थान आहे. देव अनुभवायचा तर साधेपणाने पाहायला शिका. स्वामी सांगतात की प्रत्येक परिणाम आपल्या कर्मांचा परतावा असतो. दोष इतरांवर ढकलू नका, स्वतःत पहा. जबाबदारी घेतल्यावरच सुधारणा सुरू होते. कर्म बदलल्यावर नशीबही बदलते. जो स्वतःच्या कृतीचा मालक असतो तोच खरा मुक्त होतो. जबाबदारीने जगल्यास आत्मविश्वास वाढतो. कर्माचे ओझे नाहीसे होते जेव्हा ते ईश्वराला अर्पण केले जाते. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.